नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा योजनेबद्दल जी लाखो महिलांच्या आयुष्यात मोठा बदल घडवते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे दर महिन्याला पात्र महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये जमा होतात. पण अलीकडेच या योजनेवर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. लाडक्या बहिणींचे पैसे लाडक्या भावांनी खाल्ले, मोठा घोटाळा झाला आहे, चुकीच्या लोकांना पैसे मिळाले, अशा बातम्या आपण सातत्याने ऐकत आहोत. मग नेमकं सत्य काय आहे? सरकार काय म्हणतंय? विरोधकांचे आरोप कितपत खरे आहेत? आणि लाडक्या बहिणींचा पुढचा हप्ता कधी मिळणार? हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही योजना 28 जून 2024 रोजी जाहीर झाली. 1 जुलैपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. पहिल्या टप्प्यात 1 कोटी 33 लाख महिलांना लाभ देण्यात आला. 17-18 ऑगस्ट 2024 पासून पहिल्या टप्प्याचा पैसा वितरित करण्यात आला. सरकारच्या मते ही योजना म्हणजे महिलांच्या आयुष्यात आनंद आणणारी आणि सक्षमीकरणाचा मार्ग खुला करणारी ऐतिहासिक योजना आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की विरोधक म्हणतायत की मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली आहे. 14,000 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याच्या तक्रारी आहेत. काही कुटुंबात तिसऱ्या महिलेलाही पैसे मिळाले, जे नियमांनुसार चुकीचं आहे. सरकारी नोकरीत असलेल्यांनी देखील चुकीने अर्ज भरले आहेत. या सगळ्या आरोपांमुळे महिलांमध्ये संभ्रम आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. महिला आणि बालविकास विभागानं दिलेली माहिती. हा सगळा मोघम डेटा आहे. माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं दिलेल्या 26 लाख लाभार्थ्यांच्या डेटाची पडताळणी सुरू आहे. 14,000 पुरुषांच्या बाबतीत काही ठिकाणी घरातल्या स्त्रीचे खाते नसल्यानं पुरुषाचे खाते नमूद केले गेले असण्याची शक्यता आहे. अंतिम निर्णय क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच घेतला जाईल. सरकारचा दावा, ज्यांनी चुकीचा लाभ घेतला असेल त्यांच्यावर कठोर कारवाई होईल आणि चुकीनं गेलेले पैसे परत वसूल केले जातील. पडताळणी कशी चालतीये? कृषी विभाग, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग, IT विभाग, इन्कम टॅक्स विभाग अशा विविध विभागांकडून डेटा मागवला जातो. हा डेटा आल्यानंतर जिल्हाधिकारी आणि स्थानिक यंत्रणा घरोघरी जाऊन फिजिकल व्हेरिफिकेशन करत आहेत. आतापर्यंत लाखो फॉर्मची तपासणी झालेली आहे. जिथे चुकीचे अर्ज आढळले तिथे तत्काळ पैसे थांबवले आहेत. काही लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे मिळाले आहेत आणि त्या खुश आहेत. पण बऱ्याच जणींना जुलैपासून हप्ता थांबलेला आहे, कारण त्यांचा डेटा पडताळणीमध्ये गेला आहे. सोशल मीडियावर अनेक महिला विचारतायत, आमचे पैसे का थांबले? कधी येणार? सरकारने एक ठराविक तारीख का जाहीर केली नाही? सरकारचा स्पष्ट शब्दात दावा, चुकीने लाभ घेणाऱ्यांवर कारवाई होणार. ज्यांनी फसवणूक केली त्यांचे अकाउंट सील करण्यात येतील. आधीही सातारा, सांगली, सोलापूरमध्ये अशा प्रकरणांमध्ये तात्काळ कारवाई झाली आहे. कोणत्याही चुकीच्या व्यक्तीला लाभ मिळू देणार नाही. महिला आणि बालविकास मंत्र्यांच्या मते ऑगस्ट महिन्याचा हप्ता 11 सप्टेंबरपासून वितरित होतोय. काही बहिणींना पैसे जमा झालेले आहेत. ज्या बहिणी पडताळणीमध्ये आहेत त्यांना पैसे थोड्या उशिराने मिळतील. सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे 15वा हप्ता जर लेट झाला तर ऑक्टोबरच्या सुरुवातीला मिळू शकतो. जर लेट झाला नाही तर सप्टेंबरच्या अखेरपर्यंत खात्यात जमा होईल.
मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही नक्कीच महिलांसाठी मोठा दिलासा आहे. पण घोटाळ्याच्या आरोपांमुळे या योजनेची पारदर्शकता तपासली जाते. सरकारचं म्हणणं आहे की पात्र लाभार्थ्यांना पैसे मिळतीलच, कोणतीही पात्र महिला वंचित राहणार नाही. आता तुम्हाला प्रश्न, तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालाय का? सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहताय का? सरकारने प्रत्येक महिन्याची ठराविक तारीख जाहीर केली पाहिजे का? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.